श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपल्याला आज बघायचं आहे की आपण घरच्या घरी श्री पार्थिव गणेश विसर्जन म्हणजे गणपती बाप्पांची उत्तर पूजा कशी करायची अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने, हे आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, परंपरेप्रमाणे दीड, पाच, सात, दहा दिवसानंतर घरगुती सार्वजनिक मंडळातील गणपतीचे विसर्जन करतो आपण. तर यावेळी उत्तरपूजन खालीलप्रमाणे आपल्याला करायचे. सुचिरभूत व्हायचे, कपाळाला गंध कुंकू लावायचे, आचमन पुढे दिलेल्या आता जो उच्चार करायचा आहे ते त्या उच्चारांसोबत पळीने हातात पाणी घ्यायचे आणि ते प्यायचे. आता ओम केशवाय नमः म्हटलं की पाणी हातावर घ्यायचं आणि प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि पाणी हातावरचं घेतलेलं पिऊन टाकायचे. आणि आता ओम गोविंदाय नमः असं म्हणून पाणी ताम्हणात सोडायचं आणि पुन्हा ओम विष्णवे नमः असं म्हणून हातात पाणी घेऊन पुन्हा ताम्हणामध्ये सोडून द्यायचे. आता आपल्याला हात जोडून पुढील प्रार्थना म्हणायची आहे. श्री गणपते नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री मातृपितृभ्यो नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः. एतकर्म प्रा प्रधान देवता श्री मन्म महागणपतये नमः. आता आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, दोन पळ्या, व त्यामध्ये अक्षदा घालायच्या आहे आणि थोडंसं फूल जरी ठेव टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पाच्या वेळेला आपल्या नावाचा, गोत्राचा उच्चार करायचा आहे व खालील मंत्र म्हणायचा आहे. तिथी विष्णुस्तथा वारो नक्षत्र विष्णुरेवच योगेश्च करण चैव सर्व विष्णुमय जगत. मम आत्मना परमेश्वर आज्ञारूप पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ. इथे स्वतःचे नाव घ्यायचं आहे आपलं स्वतःचं आणि आणि याच्यानंतर काय घ्यायचं आहे, गोत्राचं नाव सांगायचं आहे. गोत्रोत्पन्ना नामक यजमान अह अस्माक सकल कुटुंबाना सपरिवाराना समस्त शुभफल प्राप्त्यर्थ प्रतिवार्षिक विहितम पार्थिव गण महागणपती देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथामिलित उपचारद्रव्ये पंचोपचारे उत्तरपूजन करिष्ये. असा संकल्प म्हणायचे. हातातील पाणी व अक्षदा तामणामध्ये सोडून द्यायचे आणि नंतर पूजन करायचे. पूजन करताना आता आपल्याला श्री महागणपते नमः विलेपनार्थ चंदनम असं समर्पयामी असं म्हणून गणपती बाप्पांना गंध लावायचा आहे. श्री महागणपते नमः पुष्पाणी दुर्वा युग्मम समर्पयामी असं म्हणून गणपती बाप्पांना फुले दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. श्री महागणपते नमः धूपम अग्रपयामी असे म्हणून धूप अगरबत्ती ओवाळायची. श्री महागणपते नमः दीप दर्शयामी निरंजन दीप आपल्याला इथे ओवाळून घ्यायचे. श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. आपण जोही घरामध्ये आपण काही गोडाचं नैवेद्य बनवला असेल, अन्नाचा नैवेद्य बनवला असेल तो आपल्याला <clears throat> Gayatri मंत्र म्हणायचा आहे तीन वेळेला आणि पाणी फिरून मग तो आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. नंतर आपण आरती करायची आहे. सर्वांनी गणपतीवर मंत्र पुष्पांजली व्हायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांची दहा दिवसांची जे पूजा अर्चा करताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी खालील मंत्र हात जोडून आपल्याला म्हणायचं आहे आणि क्षमायाचना प्रार्थना करायची. आवाहन न जानामि न जानामि विसर्जनं पूजा चैव न जानामि क्षमता परमेश्वर मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजितं मया देवा परिपूर्ण तदस्तु मे. गत पाप गत दुःख गत दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ती पुण्योह तव दर्शनात अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् करुणा भावेन रक्षस्व परमेश्वर अपराध सहस्रणानि क्रियेत हर्षिणे मया दासो यामिति मा मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. आता कुटुंबाच्या कुटुंबातील सर्वांसाठी कल्याणासाठी आपण गणपती बाप्पांकडे क्षमा प्रार्थना करायची. यानंतर खालील मंत्र म्हणत मूर्तीवर आपल्याला अक्षदा व्हायचे आहे. यातु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च. त्यानंतर उजव्या हातात एक पळी पाणी भरून घ्यायचे आणि म्हणायचे अनेन उत्तरपूजनेन श्री महागणपती प्रियताम न मम असे म्हणून ते पाणी आपल्याला तामणात सोडून द्यायचे. यानंतर मूर्ती जराशी सरकवायची व मूर्तीचे विसर्जन करायचे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात बाप्पांना आनंदाने व भक्तिभावाने आपल्याला निरोप द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.